मंदिरात देवापुढे उजळला दिवा, मंदिरात देवापुढे उजळला दिवा. व्यासच असते वर्तुळाची सर्वात मोठी जीवा, व्यासच असते वर्तुळाची सर्वात मोठी जीवा.
खोप्यात खोपा सुगरणीचा खोपा, खोप्यात खोपा सुगरणीचा खोपा, विक्री वजा खरेदी बरोबर होईल नफा. धन्यवाद.
जुन्या हजार पाचशेच्या बंद झाल्या नोटा, जुन्या हजार पाचशेच्या बंद झाल्या नोटा, ख खकी वजा विकी बरोबर होईल तोटा, खकी वजा विकी बरोबर होईल तोटा.
शाळा आहे नवीन शिकण्याची संधी, शाळा आहे नवीन शिकण्याची संधी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
रविवार नंतर सोमवार येतो, रविवार नंतर सोमवार येतो. प्रत्येक ऋण संख्येचा वर्ग नेहमी धन होतो. प्रत्येक ऋण संख्येचा वर्ग नेहमी धन होतो.
आपल्या देशाचे प्रमुख आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती, आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. तिन्ही बाजूंची बेरीज बरोबर त्रिकोणाची परिमिती, तिन्ही बाजूंची बेरीज बरोबर त्रिकोणाची परिमिती.
हिमालयातील काश्मीर म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग. हिमालयातील काश्मीर म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग.
गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर. गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर. एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर. एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर. भारत के थे एक गणित तज्ञ महान, श्रीनिवास रामानुजन था उनका नाम. छोटे से अंतराल जीवन अंतराल में गणित को दी उन्होंने एक नई पहचान. बचपन से थी कुछ ऐसी लगन, संख्याओं में थी उनकी जान. बड़े बड़े समीकरणों को वह पल में कर देते आसान. हैरान थी दुनिया देख उनकी योग्यता महान. गणित तज्ञ भी करते थे सलाम. उन उन जैसा कोई को, उन जैसा और कोई नहीं था, थे भारत के गणितज्ञ महान. धन्यवाद.
माझी कविता जीवन एक गणित है, इसे बनाना पड़ता है. कभी करते हैं जोड़ तो कभी घटाना पड़ता है. चलती नहीं कभी समांतर, ऊंच नीच हो जाते हैं. सम विषम के खेल में कितने आड़े आते हैं. कभी सुख की बिंदु पाते तो वक्र का दुख भी होता है. आड़े तिरछे जीवन रेखा अश्रु भी फिर बोला है. कभी करते हैं गुना तो भाग भी करना पड़ता है. जीवन के इस गणित को हल भी करना पड़ता है. जीवन के इस गणित को हल भी करना पड़ता है. धन्यवाद.